ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे शिवसेनेचे नरेश म्हस्के यांना तिकीट मिळाल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. नवी मुंबई, मीरा भाईंदरमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानंतर ठाण्यातही अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढून देखील नाराजीचं नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ठाण्यातील घोडबंदर पट्ट्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देत उमेदवाराने कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, सरचिटणीस सचिन शिनगारे, सरचिटणीस जितेंद्र मडवी, जैन प्रकोष्ठ जिल्हा अध्यक्ष राकेश जैन, दिव्यांग विकास आघाडी लोकसभा संयोजक डॉक्टर अक्षय झोडगे, पॅनल प्रमुख महेश ताजने, वैद्यकीय सेल अध्यक्षा डॉक्टर अपर्णा ताजने, उत्तर भारतीय सेलचे संयोजक हिराप्रसाद राय, सुपर वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख तसेच ओवळा माजिवडा मंडळाचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आज राजीनामे दिले आहेत. ठाणे लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवली जावी यासाठी हे राजीनामे देण्यात आलं असल्याचं या पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केली आहे. ठाणे लोकसभेसाठी सुरुवातीपासूनच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आग्रही होते. त्या दृष्टीने त्यांनी प्रचारातही आघाडी घेत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. मात्र महायुतीच्या जागा वाटपात अखेर ठाण्याची जागा शिंदे गटाला गेल्यानं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष पसरून अनेकांनी राजीनामे दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजपचे वरिष्ठ नेते आपल्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची समजूत काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष. आज मी माझ्या पदाचा राजीनामा माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना मेल केलेला आहे. त्याचप्रमाणे याची एक प्रत मी माननीय शहर अध्यक्ष श्री संजय वाघुले साहेब यांच्याकडे दिलेला आहे. या गेल्या 2 वर्षापासून, 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही या मंडळात काम करत असताना इथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं माननीय आमदार संजय केळकर साहेब असतील, माननीय आमदार डावखरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे वाघुले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्ष वाढण्यासाठी एवढं काम करतो आणि आम्हाला अपेक्षा होती की ही सीट बीजेपीला येईल. आज नरेंद्र मोदीजींचा जो प्रचार संपूर्ण भारतभर फिरत आहे, त्या 400 पारमध्ये ही ठाण्यामधली एक सीट असावी आणि ती भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हावर असावी, ही आमची मागणी होती आणि याकरता आम्ही आज राजीनामा दिलेला. आमची एवढीच मागणी होती की उमेदवार आम्हाला कोणी चालेल, परंतु चिन्ह मात्र भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढावं, कारण सर्वसामान्यांची इच्छा देखील हीच आहे की जोपर्यंत ह्या निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर ठाण्यामध्ये होत नाही तोपर्यंत विजय हा सुनिश्चित होऊ शकत नाही आणि जर तो विजय आपल्याला प्रचंड बहुमताने आणायचा असेल तर ही सीट कमळाच्या चिन्हावर लढवावी, हाच आमची एकमेव मागणी आहे. आम्हाला उमेदवार कोण आहे याच्याशी काही नाही, आमचा पक्ष जो उमेदवार देईल तोच आमचा उमेदवार असेल, परंतु तो भारतीय जनता पार्टीचा आणि कमळ चिन्हावर लढणार असावा, हीच आमची पक्षाकडे मागणी आहे आणि म्हणून मी आज राजीनामा दिलेला आहे. पुढची भूमिका एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही जो काम करत राहू पक्षाचं, परंतु जोपर्यंत कमळ चिन्हावर येत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही काम करणार नाही, ही आमची भूमिका आहे.
माझ्यासोबत आमच्या मंडळाचे सरचिटणीस जितेंद्र मडवी आहेत, त्याचप्रमाणे सचिन शेनगारे आहेत, जैन समाजाचे अध्यक्ष आमचे श्री राकेशजी जैन आहेत, त्याचप्रमाणे आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सुपर वॉरियर्स आहेत. सुपर वॉरियर्समध्ये आमचे महेश ताजणे आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्याचप्रमाणे अक्षय झोडगे आहेत, आमच्या मंडळाचे बरेच सरचिटणीस आहेत आणि उपाध्यक्ष, या सर्वांनी आज राजीनामे दिलेले आहेत.